महाराष्ट्राचे एकतिसावे मुख्यमंत्री म्हणून राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी पाच डिसेंबर रोजी मुंबईच्या आझाद मैदानावर शपथविधी सोहळ्यात देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्री पदाची शपथ दिली. यावेळी देवेंद्र फडणवीस यांनी भारतीय संविधानाला साक्ष ठेवून शपथ घेतली.
मी देवेंद्र सरिता गंगाधरराव फडणवीस ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन. मी महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सदसद विवेक बुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निपक्षपातीपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्व भाव किंवा आकस न बाळगता न्याय वागणूक देईन.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या प्रमुख उपस्थितीत या शपथविधी समारंभात मुख्यमंत्री फडणवीस यांच्यासमवेत उपमुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे, अजित पवार यांना राज्यपालांनी पद आणि गोपनीयतेची शपथ दिली. राज्याच्या मुख्य सचिव सुजाता सौनिक यांनी शपथविधी सोहळ्याचं संचलन केलं. मुख्यमंत्री पदाची तिसऱ्यांदा शपथ घेतल्यानंतर पदभार स्वीकारण्यापूर्वी मुख्यमंत्री फडणवीस यांनी मंत्रालयात राजमाता जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले आणि ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले या महापुरुषांना अभिवादन केलं. अलोट जनसागराच्या साक्षीनं मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंत्रालयातील सहाव्या मजल्यावरील दालनात पदाचा कार्यभार स्वीकारला. यावेळी मुख्यमंत्री कार्यालयातील अधिकारी कर्मचाऱ्यांनी मुख्यमंत्री फडणवीस यांना पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन केलं. नागपूर दक्षिण पश्चिम विधानसभा मतदारसंघातून सलग सहाव्यांदा निवडून गेलेले देवेंद्र फडणवीस हे एकोणीसशे ब्याण्णव ते सत्त्याण्णव पर्यंत नागपूर महानगरपालिकेमध्ये नगरसेवक होते. एकोणीसशे सत्त्याण्णव साली त्यांनी नागपूर महानगरपालिकेचे महापौर म्हणून महापौर पदाची शपथ घेतली. ते सर्वात तरुण महापौर ठरले. एकोणीसशे नव्याण्णव पासून ते सलग दोन हजार चोवीस पर्यंत ते महाराष्ट्र विधानसभेचे सदस्य राहिले. एकतीस ऑक्टोबर दोन हजार चौदा ते एकवीस नोव्हेंबर दोन हजार एकोणीस पर्यंत महाराष्ट्राचे ते मुख्यमंत्री होते. दुसऱ्यांदा बावीस नोव्हेंबर ते सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार एकोणीस अशा पाच दिवसांसाठी ते मुख्यमंत्री राहिले. तर डिसेंबर दोन हजार एकोणीस ते जून दोन हजार बावीस पर्यंत विधानसभेतील विरोधी पक्षनेते म्हणून त्यांनी कार्य केलं. तीस जून दोन हजार बावीस रोजी त्यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आणि तिसऱ्यांदा पाच डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मुख्यमंत्री पदाची शपथ घेऊन आता राज्याचे मुख्यमंत्री म्हणून ते कारभार चालवणार आहे. मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या पहिल्याच मंत्रिमंडळ बैठकीपूर्वी मुख्यमंत्र्यांनी पहिली स्वाक्षरी मुख्यमंत्री सहायता निधीच्या फाईलवर केली. पुणे इथले रुग्ण चंद्रकांत कुऱ्हाडे यांना पाच लाखांची मदत मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीतून देण्याचे निर्देश त्यांनी दिले. मुख्यमंत्रीपदाच्या तिसऱ्या कार्यकाळात नदी जोड प्रकल्प आणि हरित ऊर्जेवर आपला भर राहणार असल्याचं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. ते दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीला दिलेल्या विशेष मुलाखतीत बोलत होते. या निर्णयामुळे शेती आणि उद्योग क्षेत्राला लाभ होऊन राज्याच्या अर्थव्यवस्थेला चालना मिळेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
मागच्या काळामध्ये इरिगेशन मिनिस्टर म्हणून चार प्रमुख नदीजोड प्रकल्पांना मान्यता दिली आहे. हे प्रकल्प महाराष्ट्राला कायम दुष्काळातून मुक्त करू शकतात. कायम ग्रीन एनर्जीवर माझा भर राहणार आहे, कारण आपण मागच्या काळामध्ये जवळपास चौपन्न हजार मेगावॅटचे वेगवेगळे प्रोजेक्ट हातामध्ये घेतले आहेत आणि या प्रोजेक्टमुळे दोन हजार तीस साली महाराष्ट्रातली बावन्न टक्के वीज ही अपारंपरिक स्रोतातली म्हणजे ग्रीन एनर्जी असणार आहे. सगळ्यात जास्त शेतीचं क्षेत्र आणि उद्योगाचं क्षेत्र या दोन्ही क्षेत्रांना प्रचंड फायदा या दोन इनिशिएटिव्हचा होणार आहे. महाराष्ट्रामध्ये रोजगाराची निर्मिती देखील होईल आणि महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेला विशेष चालना मुळे मिळेल.
महाराष्ट्र औद्योगिक, शैक्षणिक, सामाजिक आणि आर्थिक क्षेत्रात अग्रेसर राहील या दृष्टीनं नियोजन करून विकासाचा वेग वाढवण्यावर भर राहील अशी ग्वाही मुख्यमंत्री यांनी मंत्रालयात आयोजित पत्रकार परिषदेत दिली. मुख्यमंत्री यांनी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतल्यानंतर मंत्रालय आणि विधिमंडळ वार्ताहर संघात माध्यम प्रतिनिधींशी संवाद साधला, त्यावेळी ते बोलत होते.